आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाचे साबुदाणा बॉल्स. साहित्य म्हणाल तर नेहमीचंच आहे, पण आजची recipe फक्त चमचाभर तुपात बनवली आहे. कसं झालं आबा, खाऊन सांग.
भारी, एकदम क्रंची आणि आतून एकदम सॉफ्ट आहे.
दहीसोबत खाऊन बघ, दही चटणीसोबत.
अजून टेस्टी आहे.
साबुदाणा बॉल्स बनवण्यासाठी 1 कप साबुदाणा घेतला आहे. तर इथे रेग्युलर जो साबुदाणा मिळतो ना तोच मी घेतला आहे, लहान पण असतो तर तो घ्यायचा नाही आहे. तर पाण्याने आपण ह्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेऊया. आता यामध्ये साबुदाणा भिजेल आणि वर अगदी थोडंसं पाणी राहील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. 3 ते 4 तास तरी हा साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला पाहिजे. तर 4 तास झालेले आहेत, साबुदाणा आता पाहूया आपण भिजलाय की नाही. एक एक दाणा पहा किती छान सुट्टा झालाय आणि आतपर्यंत व्यवस्थित भिजला गेलेला आहे. साबुदाणा 2-3 वेळा व्यवस्थित धुवून घेतला ना की त्यातला एक्स्ट्रा स्टार्च सगळा निघून जातो आणि एक एक दाणा छान मोकळा होतो. आता साबुदाणा आपण बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तर इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे. बटाटा मधून कट केला ना की तो पटकन शिजतो. आता बटाट्याला आपल्याला कुकरमध्ये 3 शिट्ट्या होईपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे. तर बटाटा शिजतोय तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून कुठल्या शहरातून पाहताय मला कमेंट नक्की करा, म्हणजे मलाही कळेल की आपला व्हिडिओ कुठल्या गावापर्यंत पोहोचलाय. चला आता कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात, आता पुढची तयारी करून घेऊया. इथे मी पॅन गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये अर्धा कप शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. 1 कप साबुदाण्याला अर्धा कप शेंगदाणे हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता शेंगदाण्याचे साल निघायला लागलेत, याचा अर्थ आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले आहेत. कुकरची वाफ देखील निघून गेली आहे. आता मी झाकण काढून घेते आणि यातले बटाटे जे आहेत ना ते थोडेसे थंड होण्यासाठी बाजूला काढून घेते. गेल्या व्हिडिओत बऱ्याच जणांनी कमेंट केल्या होत्या की बटाटा शिजायला टाकताना एक होता आणि नंतर त्याचे 2 तुकडे कसे झाले. तर आज मी शिजायला टाकतानाच त्याचे 2 तुकडे करून टाकले आहेत, म्हणजे कन्फ्युजन नको. त्यासाठी ना शॉर्ट व्हिडिओसोबतच लॉंग व्हिडिओ देखील बघणं खूप गरजेचं आहे. तर आता शेंगदाणे मी सालासकटच खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहेत. तर शेंगदाणे कितपत जाड ठेवायचे तर इथे तुम्ही बघू शकता, खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाड नाही, असे मध्यम स्वरूपाचे दरदरीत असे आपल्याला शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. आता या शेंगदाण्याचं कूट भिजवलेल्या सगळ्या साबुदाण्यामध्ये घालूया. आता एक एक करून आपण सगळे जिन्नस साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी फ्रीजमधून हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लिंबू देखील काढून आणलाय. तर इथे मी खूप जास्त तिखट बनवत नाहीये, 2च हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. खलबत्त्यामध्ये आपल्याला चमचाभर जिरे थोडेसे भरडून घ्यायचे आहेत. मिरची आणि जिरे एकत्र जर कुटले ना तर जिरे व्यवस्थित कुटले जात नाहीत, म्हणून थोडेसे आधी असे भरडून घ्यायचे आणि त्यानंतर मग हिरव्या मिरच्या आपण यामध्ये कुटून घेणार आहोत. तर तुम्हाला जेवढं तिखट हवं तेवढ्या हिरव्या मिरच्या तुम्ही यामध्ये घालू शकता. लहान मुलं जर कोणी खाणारे नसतील ना तर 4-5 मिरच्या पुरेशा होतील. तुम्हाला जर उपवासाला चालत असेल ना तर आल्याचा छोटासा तुकडा देखील तुम्ही यामध्ये कुटून घेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी उपवासाला जिरं, कढीपत्ता आणि कोथिंबीर खाल्ली जात नाही, तर तुमच्याकडे उपवासाला यापैकी काय खात नाहीत मला कमेंट नक्की करा.
एखादा कुठला पदार्थ किंवा जिन्नस जर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी देखील चालेल. आता इथे लिंबू देखील मी कट करून घेतला आहे आणि अर्धाच लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. लिंबू पिळून झालं ना की लगेचच आपण यामध्ये एक चमचाभर साखर घालणार आहोत. हिरवी मिरची, लिंबू आणि साखर यामुळे ना मस्त आंबट गोड तिखट अशी या साबुदाणा बॉल्सची चव येते. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर बरेच जण उपवासाला सैंधव मीठ घालतात, तर ते जरी घातलं तरी चालेल. माझ्याकडे जे रेग्युलर आपलं साधं मीठ होतं पिंक सॉल्ट, तेच मी इथं वापरलं आहे. आता इथे आपले बटाटे जे आहेत ते देखील थंड झालेले आहेत. तर बटाटे व्यवस्थित थंड होऊ द्यायचे, मगच त्याचं आपल्याला साल काढायचं आणि मग बटाटे किसून घ्यायचे. बटाटे जर गरम किसले तर मात्र बटाटे चिकट होतात, त्यामुळे बटाटे व्यवस्थित थंड झाल्यानंतर मग आपल्याला किसायचे आहेत. भरपूर कोथिंबीर घालायची आणि मग आता आपण हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. या पिठाचे आता आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. साधारण लिंबू केवढा असतो ना तेवढ्याच आकाराचे आपल्याला बनवायचे आहेत. तर एवढ्या मिश्रणामध्ये साधारण 18-19 बॉल्स तयार होतात. तर 3-4 जणांना हे बॉल्स व्यवस्थित पुरतात. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे साबुदाणा बॉल्स तयार करून घेते. sabudana khichadi, साबुदाणा वडा आणि आता हे साबुदाणा बॉल्स किंवा साबुदाणा अप्पे ह्या सगळ्याचं साहित्य ऑलमोस्ट सेमच आहे, पण प्रत्येक पदार्थ जेव्हा तयार होतो ना त्याची चव प्रत्येक वेळेस वेगळी लागते. तर हे साबुदाणा बॉल्स तुम्ही महिनाभरासाठी फ्रीझरमध्ये देखील स्टोअर करू शकता. जेव्हा खूप पदार्थ करायचे असतात किंवा घरी कोणी पाहुणे येणार असतात तर अशा वेळेस तुम्ही हे डीप फ्रीज करून ठेवू शकता. जेव्हा करायचे ना तेव्हा एक तासभर आधी फ्रीझरमधून काढून घ्यायचे आणि आता पुढची प्रोसेस सेम करायची. तर इथे मी अप्पे पात्र घेतलेलं आहे, कारण आज आपण नो डीप फ्राय अशी ही recipe बनवतोय, त्यामुळे फक्त चमचाभर तुपामध्ये एवढे सगळे साबुदाणा बॉल्स तयार होतात. तर आहे की नाही कमी तुपातला चविष्ट असा फराळ. आता यावर फक्त 2 ते 5 मिनिट आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणे व्यवस्थित आतपर्यंत शिजले जातात. आणि आता सगळीकडून साबुदाणा बॉल्स असे फिरवून घ्यायचे, म्हणजे सगळीकडून ते छान क्रिस्पी आणि क्रंची होतील. तर upavasache padarth म्हणजे आपण बऱ्याच वेळा तेलकट तुपकट खातो आणि त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी ॲसिडिटीचा त्रास होतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा बॉल्स केले ना तर अजिबात ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. पहा किती छान खमंग झालेत, पाहता क्षणीच खावेसे वाटतात की नाही. तर या आषाढी एकादशीला किंवा आता श्रावण देखील लवकरच येतोय, हे उपवासाचे साबुदाणा बॉल्स नक्की करून पहा. recipe आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. साबुदाणा बॉल्स कशासोबत सर्व करायचे तर दह्यामध्ये साखर घालायची, आपल्याला जितपत गोड आवडते तितकी, आणि हे व्यवस्थित फेटून घ्यायचं. आवडत असेल तर लाल तिखट आणि उपवासाला जर चालत असेल ना तर काळी मिरी पावडर देखील घालायची आणि मस्त गरमागरम ह्याचा आस्वाद घ्यायचा.
खा खा. टेस्टी.